नऊ नोव्हेंबरला पांढरं वादळ शिवाजी पार्कवर धडकणार. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी येत्या नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी बंजारा समाजाच्या वतीने शिवाजी पार्कवर विशाल मोर्चा धडकणार आहे. या मोर्चात माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे चिरंजीव निरंजन नाईक हे देखील सहभागी होणार आहेत, अशी माहिती माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्य सरकारने एक लाख चौतीस हजार तरुणांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून नोकरीवर घेतले होते. आज मितीला त्यातील पंच्याहत्तर टक्के तरुणांचे प्रशिक्षण संपलेले आहे. आता त्यांना एक रुपयाही मिळत नाही. या तरुणांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणला होता. या मोर्चाला संबोधित केल्यानंतर काही युवतींनी हरिभाऊ राठोड यांचे औक्षण केले. तसेच हरिभाऊ राठोड यांनी दिवे प्रज्वलित करून बंजारा भाषेत गारहाणे मांडले. नऊ नोव्हेंबर रोजी मुंबईच्या ऐतिहासिक मैदान शिवाजी पार्क, दादर या ठिकाणी दीपावली मिलन महामेळावा होणार असून जय सेवालालचा नारा देत पांढरं वादळ मुंबईत धडकणार आहे. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळेपर्यंत या लढ्यात खंबीरपणाने उभा राहणार असून बंजारा समाजासाठी वसंतराव नाईक हे देवतुल्य आहेत. तसेच निरंजन नाईक हे त्यांच्या विचारांचे पाईक असल्यामुळे ते सुद्धा बंजारा समाजाकरिता देवतुल्य आहेत. भारतीय संस्कृती ही राजाच्या मुलाला राजा, नेत्याच्या मुलाला नेता, तर साधू संताच्या कुटुंबातील साधू संत महाराज महंत मानणारी आहे. वसंतराव नाईक यांच्या मुलांनी या आंदोलनात उडी घेतल्यामुळे आंदोलनास बळकटी मिळणार आहे. या आंदोलनास निरंजन नाईक हे संबोधित करणार असून हे आंदोलन केवळ महाराष्ट्रपुरते न थांबता दिल्लीच्या तख्तापर्यंत आम्ही घेऊन जाणार असल्याचे आंदोलनाचे मार्गदर्शक नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी सांगितले. Bureau report, Janadesh.